मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. माझी हत्या करण्याचा फडणवीस यांचा डाव असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला. तर पूर्वीच्या काळात आत्या कान भरायची आणि आता फडणवीस ते काम करत असल्याची घणाघाती टीकाही जरांगे यांनी केली आहे. दरम्यान जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा नवी डेडलाईन दिली आहे. नऊ तारखेपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करा, अन्यथा गाठ मराठ्यांशी असेल असा थेट इशारा जरांगेंनी सरकारला दिला आहे.
सरकारनं चाललेला अन्याय आणि दडपशाही जरा एक आणखीन चार पाच दिवस बघूयात, जास्तीत जास्त आठ नऊ तारखेपर्यंत बघू किती दडपशाही करतात आणि किती थांबतात. मराठा समाजाची शांततेनं बघतो. आता तर नवीनच कानं फुकलेत त्यांनी, एस पींचे, पी एस आयचे, पोलीस बांधवांचे, गृहमंत्र्यांनी. कारण गृहमंत्री पद हे Devendra Fadnavis साहेब म्हणजे एक जबाबदारीचं पद आहे. पण ते पूर्वी ग्रामीण भागात होतं बघा, एखादा मुलगा जमला जन्माला की आत्या कानं फुकायची तिची, तसे आत्याच्या भूमिकेत आलेत सध्या, नुसते कानं फुकी देतो. Devendra Fadnavis साहेबांनी दुसरा एक असा डाव रचलाय, तसा दिसतोय अंदाज, की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडवून आणण्याच्या तयारी. तर ह्यो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होता, महिलाच्या आडून लपून. मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडवून आणा एखादा भाजप कार्यकर्त्यावर. चाललोय मी आजपासून बाहेर, तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना, हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावरती, बघतो मी पण.